नवरा म्हणजे समुद्राचा भरभक्कम काठ, संसारात उभा राहतो पाय रोवून ताट. किती येवो प्रपंचात दुःखाच्या लाटा, तो मात्र शोधित राहतो सुखाच्या वाटा. सर्वांच्या कल्याणाकरता पोट तिडकीनं बोलत राहतो, न पेलणारं ओझं सुद्धा डोक्यावर घेऊन चालत राहतो. कधी कधी बायकोलाही त्याचं दुःख कळत नसतं, आतल्या त्याचं मन मशालीसारखं जळत असतं. नवरा आपल्या दुःखाचं कधीच प्रदर्शन मांडत नाही. खूप काही बोलावंसं वाटतं, पण कुणाला काही सांगत नाही. बायकोचं मन हळवंय याची नवऱ्याला जाणीव असते. दुःख समजून न घेण्याची अनेक बायकात उणीव असते. सारं काही कळत असून नवऱ्याला अपमान गिळावे लागतात. वेदनांना काळजात दाबून पुन्हा कष्टतात. सगळ्यांच्या आवडी जपता जपता मन मारी जगत असतो. बायको पोरं खुश होताच तो सुखी होत असतो. इकडे आड तिकडे वीर, तशीच बायको आणि आई वाटेल तसा त्रास देतात. कुणालाच माया येत नाही. त्यानं थोडी हाऊसमाऊस केली तर धुसफूस धुसफूस करू नका. नवऱ्याविरुद्ध विनाकारण दारुगोळा भरू नका. दोस्ताजवळ आपलं मन त्यालाही मोकळं करावंसं वाटतं. हातात हात घेऊन कधी जोर जोरात रडावं वाटतं. समजू नका नवरा म्हणजे नर्मदेचा गोठा आहे. पुरुषाला काहीच नसतं हा सिद्धांत खोटा आहे. मी म्हणून टिकले इथं, दुसरी पळून गेली असती. बायकोनं विनाकारण नवऱ्याला धमकी दिलेली असते. घरात तुमचं लक्षच नाही हा एक उगीच आरोप असतो. बाहेर डरकाळ्या फोडणारा घरी म्याव म्याव करीत बसतो. सारख्या सारख्या किरकिरीनं त्याचं डोकं बधीर होतं. तडका फडकी बाहेर जाण्यास खूप खूप आधीर होतं. घरी जायचं असं म्हणताच त्याच्या पोटात गोळा येतो. घरात जाऊन बसल्या बसल्या तोंडात आपोआप बोळा येतो. नवरा म्हणा वडील म्हणा कधी कुणाला कळतात का? त्यांच्यासाठी कधीतरी कुणाचे आसवं गळतात का? पेलाभर पाणी सुद्धा चटकन कोणी देत नाही. किती पाय दुखलं तरी मनावर कोणी घेत नाही. वेदनांना कुशीत घेऊन ओठ शिवून तो पडून राहतो. सर्वांच्या सुखासाठी एकतारी भजन गातो. बायको आणि मुलांनी या संताला समजून घ्यावं. फार काही नकोय त्याला, दोन थेंब सुख द्यावं. मग बघा लढण्यासाठी त्याला किती बळ येतं. नवऱ्याचं मोठेपण हे किती जणांच्या लक्षात येतं, किती जणांच्या लक्षात येतं.